नमस्कार, आज आपण बनवणार आहोत अतिशय झटपट, चविष्ट आणि सगळ्यांना आवडणारी नारळाची बर्फी. घरात येणारे पाहुणे असोत किंवा अचानक गोड खावंसं वाटलं तर ही रेसिपी एकदम परफेक्ट. जास्त वेळही नाही आणि जास्त मेहनतही नाही, चव मात्र कमाल लागते. चला तर सुरुवात करूया याची गोड रेसिपी. इथे आपण दोन ताज्या ओल्या नारळाचे बारीक काप करून घेतलेले आहेत. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि ओल्या नारळाचे जे आपण बारीक काप केलेले आहेत हे आता बारीक मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. नारळाच्या तपकिरी भागाचे जे आउटर आहे हे आपण पूर्णपणे काढून टाकलेलं आहे, त्यामुळे बर्फीला छान सुंदर पांढरा रंग येतो. इथे आपला आता मिक्सरमधून बारीक करून झालेला आहे, बघू शकता. हा नारळ चांगला बारीक वाटून घ्यायचा, जाड ठेवायचा नाही, नाहीतर बर्फीला चांगलं टेक्स्चर येत नाही. आता इथे एका पॅनमध्ये आपण एक चमचा तूप घातलेला आहे आणि जे बारीक वाटून घेतलेलं जो नारळ आहे हा आता आपण त्यामध्ये घालून घ्यायचा. आता हा नारळ तुपामध्ये छान परतवून घ्यायचा. परतताना गॅस मध्यम ठेवायचं आणि रंग बदलून द्यायचा नाही, फक्त सुगंध येईल इतपत परतायचं. नारळ छान परतला की त्यामध्ये आता एक वाटी साखर घालायची, यामुळे बर्फीला गोडपणाची परफेक्ट चव मिळते. आता साखर आणि नारळ छान मिक्स करून घ्यायचं. साखर वितळायला लागली की हे मिश्रण छान एकजीव होतं. आता हे मिश्रण मध्यम आचेवरती सतत हलवत शिजवायचं. साखर वितळल्यावर मिश्रण थोडं चिकट व्हायला लागतं, त्यामुळे हे सतत हलवायचं. आता हे थोड्या वेळाने छान घट्ट होईल. आता इथे आपण दूध वापरत नाहीये, त्याऐवजी दोन ते तीन चमचे आपण इथे मिल्क पावडर घातली आहे, त्यामुळे बर्फीचं टेक्स्चर खूप स्मूथ आणि छान येतं आणि मिश्रण घट्ट व्हायला मदत होते. आता हे छान आपण मिसळून घेऊया. आता यामध्ये एक चमचा वेलची पावडर घालून घ्यायची, यामुळे नारळाची बर्फी एकदम सुगंधी होते. आता हे आपण छान मिक्स करून घेऊया. आता हे मिश्रण छान घट्ट आणि मऊ झालेलं आहे.
इथे आपला छान गोळा आता तयार झालेला आहे, बघू शकता. आता आपण हे मिश्रण छान ताटामध्ये काढून घ्यायचं आणि आप-, हाताला सोसवेल इतकं हे छान थापून घ्यायचं. इथे मी चौकोनी आकाराचं हे थापून घेते. आता यावरती आपण आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालायचे. इथे मी पिस्त्याचे थोडेसे काप पेरून घेते. आता हे ड्रायफ्रूट्स छान सेट करून घेऊया. त्यामध्ये थोडासा इथे आपण शेप देऊया, म्हणजे वड्या छान पडतात आणि छान आकाराच्या दिसतात. आता हे छान सेट झाल्यावरती याच्या चौकोनी आकाराच्या आपण वड्या पाडून घ्यायच्या. आपल्या आवडत्या आकारामध्ये ही बर्फी छान कापून घ्यायची. आता आपली ही एकदम स्वादिष्ट आणि चविष्ट नारळाची बर्फी किंवा नारळाची वडी आपली तयार झालेली आहे, बघू शकता. आता आपण या बर्फीला स्वतःसाठी, कुटुंबासाठी किंवा खास पाहुण्यांसाठी सर्व करू शकतो आणि वर पिस्ता पसरवल्यास ती आणखी लालजवाब दिसते आणि स्वादातही धम्माल करते. स्वादिष्ट बर्फीचा आनंद घ्या, घरचं छोटंसं गोड क्षण खास बनवा आणि नेहमी आनंदित राहा. आणखी स्वादिष्ट रेसिपींसाठी चॅनलवरती राहा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. ही ओल्या नारळाची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत पुन्हा भेटूया अशाच नवीन स्वादिष्ट रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.